श्रावण महिन्यातील पहिला सोमवार होता, तर म्हटलं चला मंदिरामध्ये जाऊन येऊ. तर आमच्या गावापासून, शेवगाव गावापासून थोड्याशा अंतरावर घोटण हे गाव आहे, तेथे हे प्राचीन मंदिर आहे. पैठण रोडला हे मंदिर येते. तर घोटण नावाची उत्पत्ती सांगताना याच्याशी जोडलेली कथा थेट महाभारतात जाते. कौरव आणि सराधनान विराट राजाच्या गाया पळवल्या. त्या गाया भयभीत होऊन दंडकारण्यात पळत असताना मल्लिक नावाच्या ऋषींनी त्यांना या ठिकाणी आश्रय दिला. त्यामुळे या ठिकाणाला गोठाण असे नाव मिळाले. पुढे त्यांचे अपभ्रंश होऊन घोटण असे नाव झाले. मल्लिक ऋषींच्या आज्ञेवरून अर्जुनाने येथे तपश्चर्या केली, त्यामुळे इथला देव झाला मल्लिकार्जुन अशी आख्यायिका सांगितली जाते.
अजून बरीच काही कहाणी आहे, पण एक मिनटाच्या व्हिडिओमध्ये सगळं काही सांगता येणार नाही. त्यानंतर आम्ही शॉपिंग केली आणि त्यानंतर निघालो आम्ही घरी. असा होता आजचा व्हिडिओ. धन्यवाद.